shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. सर्व एकादशीपैकी निर्जला एकादशीचं व्रत हे सर्वात कठीण व्रत मानलं जातं. ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला निर्जला एकादशी व्रत पाळलं जातं आणि यंदा एकादशी अठरा जूनला आहे. या दिवशी अनेक शुभयोग तयार होत आहेत आणि या शुभयोगांमध्ये निर्जला एकादशीचं व्रत करणं अधिक शुभ आणि फलदायी मानलं जातं. हे व्रत करणाऱ्या व्यक्तीला आणि त्याच्या कुटुंबियांना श्रीहरी विष्णूंचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात. त्याचबरोबर पूर्ण व्रताचं फळसुद्धा प्राप्त होतं. शुभ फळ प्राप्तीसाठी निर्जला एकादशीचं कडक व्रत हे पाळलं जातं. हे व्रत करणारा व्यक्ती पाण्याचं किंवा अन्नाचं सेवन हे करत नाही, म्हणूनच सर्व एकादशींमध्ये हे व्रत सर्वात कठीण मानलं जातं. पांडवांपैकी भीमाने हे व्रत करून आपली कठीण तपश्चर्या पूर्ण केली होती, म्हणून या एकादशीला भीमसेनएकादशी असंही म्हटलं जातं. निर्जला एकादशी व्रत केल्यास भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होते. यासोबतच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. आर्थिक संकटांचे त्रास असल्यासाठी निर्जला एकादशीचं व्रत अत्यंत शुभ मानलं जातं. एकादशीच्या दिवशी विष्णूंची पूजा केल्याने अधिक फळ प्राप्त होतं. भक्तांवर श्रीहरी विष्णूंची कृपा कायम राहते, लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि आयुष्यामध्ये धन संपत्तीची वाढ होते. या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष, अडचणी, नकारात्मकता, शत्रुबाधा, इडापिडा, करणीबाधा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही कार्यामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. तर ह्या प्रकारच्या समस्या का उद्भवतात? तर त्या उद्भवतात आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषांमुळे. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपल्याला की आपल्या घराला नजर लागलेली असेल, तर त्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होतात, कलह होतात, आजारपण येतं, आलेला पैसा टिकून राहत नाही. बऱ्याचदा मुलांचं लग्न जुळण्यामध्ये समस्या येतात, संतान प्राप्तीमध्ये समस्या येतात आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसात ही जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण ज्यांना ह्या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नसेल त्यांनी संध्याकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत कधीही हा उपाय करू शकतात. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे कापूरदानी असेल ती घेतली तरीही चालणार आहे. त्या कापूरदानीमध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ हे ठेवायचे. त्या तांदळावर आपल्याला एक शेणाची गौरी ठेवायची. आता जर तुमच्याकडे शेणाची गौरी असेल तर आवर्जून ठेवा, कारण घरामध्ये शेणाची गौरी प्रज्वलित केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ते दूर होण्यामध्ये मदत मिळत असते. पण आता काही कारणास्तव जर तुमच्याकडे शेणाची गौरी नसेल तर नाही घेतली तरीही चालणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला पाच कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापराच्याच वड्या आपल्याला घ्यायच्या आहेत, कारण भीमसेनी कापूर जो आहे तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो आणि त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानला जातो. म्हणून आपल्याला आवर्जून भीमसेनी कापराच्याच पाच वड्या घ्यायच्या. त्याचबरोबर आपल्याला दोन हिरव्या वेलची आणि दोन लवंगासुद्धा त्या कापूरदानीमध्ये ठेवायच्या. ज्या लवंगा आणि वेलची आपण घेणार त्या व्यवस्थित आपल्याला पाहून घ्यायच्या, त्या अखंड असल्या पाहिजेत, कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या किंवा किडलेल्या नसाव्या. आता हा संपूर्ण उपाय आपल्याला देवघरामध्ये बसून करायचा आहे. उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला आपल्या घरातल्या सर्व दरवाजे आणि खिडक्या ह्या खोलायच्या आहेत आणि त्यानंतरच हा उपाय करायचा आहे, कारण आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, करणीबाधा आहे, अलक्ष्मी आहे, ती आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायची आहे. म्हणून आपल्याला दरवाजे खिडक्या खोलायच्या आहेत आणि मग हा उपाय करायचा आहे. देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि देवघरामध्ये प्रज्वलित केलेल्या दिव्याच्या मदतीने ह्या कापूरदानीमध्ये जो जे कापूर आहे तो आपल्याला प्रज्वलित करून जाय घ्यायचा आहे. एकदा कापूर प्रज्वलित झाला की त्यामध्ये आपल्याला चमचाभर शुद्ध गाईचं तूप हे टाकायचं आहे. तूप टाकल्याबरोबर प्रचंड धूर हा तयार होतो आणि त्यानंतर आपल्याला अगदी थोड्या वेळाकरता ही कापूरदानी जी आहे देवघरासमोरच ठेवायची आहे. त्यानंतर तिकडनं आपल्याला ती कापूरदानी उचलायची आहे आणि आपल्या संपूर्ण घरामध्ये ती कापूरदानी फिरवायची. फिरवताना निरंतर आपल्याला shreeswamisamarth shreeswamisamarth किंवा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा जय राम श्रीराम जय जय राम या तीन मंत्रापैकी कोणत्याही एका मंत्राचा जप करत करत संपूर्ण घरामध्ये ही कापूरदानी फिरवायची. त्यानंतर ही कापूरदानी घेऊन आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर बरोबर मधोमध ठेवायचे. जिथपर्यंत हा कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण कापुराबरोबर ह्या सर्व वस्तू जाळतो आणि त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पीडा, वाईट शक्तींचा प्रभाव असेल, वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, करणी बाधा असेल, तर या सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. कापूर शांत झाल्यानंतर आपल्याला ह्या कापरामध्ये काही वस्तू असतील ज्या जळालेल्या असतील, काही नाही जळालेल्या असतील, तर त्या आपल्या घरापासून लांब नेऊन आपल्याला फेकून द्यायच्या. फेकताना फक्त काळजी एवढी घ्यायची की त्याच्यावर कोणाचा पाय हा पडला नाही पाहिजे, कारण आपल्या घरामध्ये असणारे जेवढे पण दोष आहेत ते आपण आपल्या घरातनं बाहेर काढून टाकले. त्याचबरोबर जो व्यक्ती हा उपाय करणार आहे त्याने हा उपाय करताना कोणाशीही बोलायचं नाही आहे किंवा कोणी आपल्याला रोखणार नाही, टोकणार नाही, ह्याची काळजीही घ्यायची आहे. अशा रीतीने आपल्याला हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. हा नक्की करून पहा. हा उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, अडचणी, नकारात्मकता, शत्रुबाधा, वाईट शक्तींचा प्रभाव, पितृदोष, वास्तुदोष तर दूर होणारच आहे, पण त्याचबरोबर आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.